रामकृष्ण हरी भावांनो, जय शिवराय. बहिणींनो नमस्कार, श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. हे बघा शुभम, शुभमला शिकायची गाडी येते तशी त्याला, पण त्याला देत नाही आम्ही जास्त. तर हे बघा मोठी गाडी, नाव शुभम शिवानी टाकलेलं आहे त्याच्यावर. चला दाजी काय करताय बघू आपण. हा हे बघा दाजी बा, आमचं काम आवरेल आज.
मग बॉक्स आणा तेवढेच वा.
नाही आम्ही नाही रिकाम बॉक्स आणायला,
याला बॉक्स शिव दहा वाजले सह्याद्री घेऊन चार मोठी चार गोली.
मला नाही माहिती गोणी काय
पलंगाजवळ आहे गोणी.
हम्म.
पलंगाजवळ चले गोणी.
बर. हे बॉक्स घेऊन जा मी बॉक्स आण
सह्य
कोणती गोणी सांग रे?
बाबा.
सह्याद्रीची
सह्याद्री फोड आणि अं, तेवढं घेऊन ये.
सह्याद्रीचीच गोणी आहे ना?
हम्म.
किती आणायचे?
तीन चार आणलं.
चार का का तीन?
सह्याद्री तुला माहिती शुभम आणून दे, त्याला पण जीवार येतं तुमचं काम ऐकायला, माहिती का? तुम्ही सांगतच राहते काम कधी पण.
दोघं सारखेच आहे ते. दोघं सारखेच आहे तुम्ही कामाची जीवावर येत तुम्हाला.
आज आहे ना दादानं मी सकाळीच उठले होते बरं का, सकाळी उठले पाच वाजता, आंघोळ वगैरे केली, कपडे वगैरे धुवून टाकले, भांडे घासले स्वयंपाकाचे, एवढा काही राडा नाही माझ्या माग. आता <clears throat> झाडून घेतलंय चौकून, फडशी बाकी फक्त, फडशी तिकून आल्यावर पुसणार आहे मी. तिकून आल्यावर म्हणजे दाजी सोबत गप्पा मारल्याच्या नंतर पुसणार आहे.
हो.
दाजीला सण होय नाही ना, पण कोण सण होत नाही हो तुम्हाला रिकामी असले.
तू बॉक्स आणून दे मला पहिले, मग सांग तुला.
मला नाही समजत ना, एवढं वाचता येत नाही मला, अडाणी मी.
हा. आणि हे बॉक्स आणून दे मग कळेल.
हा
बॉक्स आणून दे.
कोणता बॉक्स बघते, मला आठवण द्या.
मुरमु मुरमुऱ्या मुरमुऱ्याचे तसे.
मुरमुऱ्याचे आणून देऊ का?
हम्म.
बर मग बघा दाजी, दाजीला लय ऍटिट्यूड आहे, काय कशाचा ऍटिट्यूड आहे काय माहिती, लय इगो आहे त्यांच्यात. <laughs> चला दाजी सोबत गप्पा छप्पा चालूच राहतील, त्यांचं पण काम आपल्याला ऐक नाही, नाहीतर भाकर भेटायची नाही. भाकर तर मीच करते, पण भाकर बनवायला सामान भेटायचं नाही, त्याच्यामुळे चला बाय दाजी, बाय करा, या चहा घ्यायला घरात.
बाय. हो.
चला चहा वगैरे पिऊ आपण. हे बघा हम्म केळ लागले तर केळ खायचे असले तर केळ खा.
इकडं बघा, हे आमचं आजूबाजूचा परिसर बघा किती स्वच्छ आहे. चला गरम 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 चहा घेऊ आपण. कपडे वाळले का ते पण बघू. कपडे सकाळीच धुतले होते, आता खनखन झाले असेल कपडे. हे बघा कपडे धुतले. काय सांगू दादांना, लय दैन होती माझी. शाळेवर जायचं म्हणल्यावर साडेसातला घराच्या बाहेर पडावं लागतो. हे बघा कपडे वगैरे वाळलेत आता. शुभम साडेसहाला जातो बरं का. पाचला उठलं का आंघोळ भांगोळ स्वयंपाक, साडे साडेसहाला त्याला जावं लागतं. त्याचा डबा रेडी पाहिजे साडेसहाला. साडेसातला साडेसातला मी जाते. मग ते तोपर्यंत सगळं आवरून घ्यावं लागतं ना, धुणं भांडे. मी आज धुणं भांडे मनावर घेतलं, करून घेतलं. कसं आहे मग लय परेशान होते मी, दमून येते. मग तीन वाजता म्हणले ना माझ्याकडून होतच नाही. लाईट गेलेली दादा, एक ताप आहे का सांगा. इकून तिकून मी आज खरंच काम माझं लवकर आवरलं होतं. म्हणलं आज मस्त आराम करावं, टीव्ही बघावं म्हणलं आधी निवांत झोपू म्हणलं, टीव्ही बघू, काही टेन्शन घ्यायचं नाही म्हणलं. पण लाईट नाही, लाईट नाही म्हणल्यावर घरामध्ये थांबूच वाटत नाही. फॅन चालू असला तरच मला घरात थांबू वाटतं. तुम्ही म्हणसान थंडी तरी बी ताई फॅन लावते, पण तुम्हाला सांगू का, असे बारीक बारीक मच्छर जे राहते ते नुसते गुणगुण गुणगुण करतात. मग फॅन मला लागतो म्हणजे लागतो, त्याच्यामुळे कमी स्पीड ना फॅन चालू करायचा. बघायचे टीव्ही बघायचे, मस्त अंगावर घेऊन झोपायचं, अर्धे एक तास आराम करावं म्हणलं. पण ते पण जीवाला जमलं नाही माझ्या. माझा जीव आहे लय तापड. माई मी स्वतःसाठी कधीच आराम करत नाही. हे बघा <laughs> त्याला ना लाड करू वाटतं, ते लगेच येऊन बसतं पटकन माझ्याजवळ. लय हुशार आहे ती पिल्लू माझ्या, माहिती का? काय म्हणे रे पप्पा?
तो काय चाललं का कामावर?
बघितले ना तुमची दाजी किती खडूस बोलतात ते. बरं चला, टाटा बाय बाय, रामकृष्ण हरी, जय शिवराय सर्वांना.